बोरामणी नाका येथे ट्रक खाली येऊन महिला जागीच ठार, सिव्हिल पोलिसांची माहिती. सोलापूर शहरात जड वाहतुकीचा प्रश्न अजूनही गंभीर आहे. या वाहतुकीमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. दरम्यान बुधवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास बोरामणी नाका येथे एका ट्रकच्या खाली येऊन महिलेचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात सदर महिलेचा जागीच मृत्यू झाला असून ट्रकच्या खाली आल्याने सदर महिला ही चेंदामेंदा झाली होती. अंबुबाई शंकर बिच्छल, वय वर्षे त्रेपन्न, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर असे अपघातात मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सदर महिला ही आपल्या सासऱ्यासोबत टी व्ही एस दुचाकी त्याचा क्रमांक एम एस तेरा डी डी पासष्ट अठ्ठावीस यावरून राहते घर घोंगडे वस्ती येथून नवीन घरकुल येथे जात होती. बोरामणी नाका पेट्रोल पंपासमोर येताच ट्रक त्याचा क्रमांक एम एस तेरा ए एक्स पस्तीस अडुसष्ट या गाडीने धडक दिल्याने गाडीवरील महिला ही ट्रकच्या खाली आली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून बुधवारी सायंकाळी सात वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.